मी हेच सांगण्याचा प्रयत्न करेन की आमचे कल्याण, सॉरी, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मी निवडणुकीला उभी राहिलेली आहे आणि त्या लोकसभा मतदारसंघामध्ये आदिवासी, कातकरी आदिवासी पाडे व गाव भरपूर आहेत आणि त्यांची खूप मोठी समस्या आहे. आमदार निवडून आले, खासदार एवढ्या वर्षापासून निवडून येतात, पण कातकरी आदिवासी लोकांचं काही म्हणजे काही त्यांच्या सुधारणा नाही झालेली आहे. त्यांना रोजगार नाही आहे. लोक कुडाकाड्यांच्या घरांमध्ये राहतात. रोजगार नसल्यामुळे 6-6 महिने वीटभट्टीवर जातात, उन्हातान्हामध्ये काम करतात. मग हे बघून मला थोडं म्हणजे असं वाटतं की माझ्या म्हणजे आदिवासी बांधवांच्या साठी मी कुठेतरी पाऊल उचलून आणि ह्या भूमिपुत्र पार्टीतर्फे निवडणुकीला उभं राहावं हीच.
किती मताने निवडून काय अपेक्षा आहे?
मतांनी किती निवडून येणार म्हणजे सर्व जेवढा पण माझा आदिवासी समाज, कातकरी समाज आहे, तो सर्व माझ्या सोबत राहणार आहे, खंबीरपणे उभा राहणार आहे.
आपले काय काय मुद्दे?
आणि इतर समाज पण राहणार आहे.
मुद्दे काय काय असतील?
आपले मुद्दे म्हणजे लोकांना पाण्याच्या विषयी समस्या आहेत, तर पाणी आपण त्यांना आणून द्यायचं. रोड, गावांमध्ये रोड बनवायचे, कुणाला घरकुल नाही आहेत, घरकुल योजना आणायची, लाईटचा प्रॉब्लेम आहे, सर्वांना मीटर वगैरे द्यायचे, सर्वांना म्हणजे कोणी अंधारात राहतंय, भरपूर ठिकाणी बघितलंय मी. दवाखाना हा कुठे कुठे म्हणजे भरपूर खेडेगावामध्ये दवाखाना नाहीये, दवाखान्याची सोय नाहीये. त्यांना भरपूर म्हणजे भरपूर लांबच जावं लागतं दवाखान्यासाठी आणि कोणाकोणाला खूप प्रॉब्लेमच होतो, म्हणजे त्रास होतो दवाखान्यात अर्ध्या रस्त्यामध्ये. मग दवाखाने खेडेपाड्यांमध्ये कुठेतरी त्यांच्या जवळपास दवाखाने व्हायला पाहिजेत असं घेतलेलं आहे. आज मी फॉर्म घेतलेला आहे आणि 2-3 दिवसामध्ये माझा फॉर्म पण आता सबमिट करणार.
आज भिवंडी लोकसभा मतदारसंघातून भूमिपुत्र पार्टीतर्फे तारा वाघे, जे आदिवासी समाजाचे आहेत व कातकरी आहेत, अशा उमेदवाराला उभं केलेलं आहे की अशाच जे उमेदवार आहेत, जे आदिवासी समाजाचे आहेत, त्यांना आत्तापर्यंत कुणीही त्यांची कामं केली नाही, त्यांची विकास कामं झालेली नाहीत आदिवासी समाजाची. आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातून जे आदिवासी समाज आहे, या खेडेपाड्यात जे राहणारे आहेत, त्या खेडेपाड्यात जे राहतात त्यांची सुद्धा विकासाची कामं झालेली नाहीत.